नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मंगळवारचे पुष्कर आणि सालासर बालाजी येथील दर्शन आपले पूर्ण झालेले आहे. आता रात्रीचे आठ ते साडेआठ वाजले असतील. सालासर धामवरून आपण खाटूश्याम बाबांच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. सालासर बालाजी ते खाटूश्याम हे अंतर एकशे नऊ किलोमीटर आहे. साधारणतः दोन ते अडीच तास आपल्याला इथे येण्यासाठी लागतात. मंडळी, आपण खाटूधामला पोहोचलो आहे. तर इथे आम्हाला मंदिराजवळचीच रूम करायची होती. मंदिराजवळच्याच हॉटेलमध्ये पूर्ण सोयीसकट आम्हाला सतराशे रुपयेमध्ये दोन रूम दिल्या गेल्या. रात्रीचे साडेदहा ते अकरा वाजता आम्ही खाटूधामला पोहोचलो. थकल्या असल्या कारणामुळे तेथील हॉटेलची मी क्लिप घेऊ शकली नाही. त्यानंतर आम्ही जवळचाच नाश्ता करून झोपून राहिलो. सकाळी तीन वाजता उठायचे ठरले. तीन वाजता सगळेजण उठले. सगळ्यांच्या तयाऱ्या होईपर्यंत साडेपाच वाजले होते. साडेपाच वाजता आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. सकाळी जेव्हा आम्ही मंदिराच्या रस्त्याने लागलो तेव्हा रस्त्याने दोन्हीकडे शांतता होती. काहीच प्रसादाची दुकाने उघडलेली होती. पण जसे जसे मंदिराच्या जवळ येत गेलो तेव्हा सर्वच दुकाने उघडलेली होती. सर्वांच्या हातात गुलाबाचे फुले आणि मोरपीस दिसत होते. खाटूश्याम बाबांना गुलाब अतिशय प्रिय आहे, कारण ते प्रेम, श्रद्धा आणि भक्तांचा अटूट विश्वास दर्शवते. तसेच मोरपंख हे भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहे, ज्याचे Shyam Baba अवतार मानले जातात. इथे भाविक भक्त श्यामबाबांचा जय जयकार करत आहेत.
जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम. बाबा तेरी जय जयकार.
इथेच बाबांना अर्पण करण्यासाठी एक गुलाबाची फूल, सेंटची बोतल आणि प्रसाद विकत घेतला होता. तो प्रसाद आणि मनातील श्रद्धा घेऊन आम्ही खाटूबाबांच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. तर तुम्हाला लाईनमध्ये गर्दी दिसतच असेल आणि बाबांचा गजर सतत सुरू आहे. तीन बाणधारी आणि Hare Ka Sahara असे आपले खाटूश्याम बाबा आहेत. श्यामबाबांच्या दरबारात असे लोक असतात की जीवनात कठीण परिस्थितीत त्यांना आधार आणि मदतीची गरज असते. दुःखाने ते अत्यंत ग्रासलेले असतात. प्रत्येक गोष्टीत निराश व हार मानलेले लोक बाबांच्या दरबारात येतात आणि या भाविक भक्तांचे दुःख आणि चिंता खाटू श्यामबाबा दूर करतात अशी इथे मान्यता आहे. मंडळी, आपण बाबांच्या गाभाऱ्याजवळ पोहोचलो आहे.
इथे सगळ्यांनी मनोभावे आणि डोळे भरून खाटूश्यामबाबांचे दर्शन केले. त्यानंतर लगेच आम्ही श्यामकुंडाचे दर्शन करण्याकरिता निघालो. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच हे श्यामकुंड आहे. अशी श्रद्धा आहे की या कुंडाच्या पाण्यात स्नान केल्याने भक्तांचे सर्व रोग, वेदना आणि दुःख दूर होतात. फाल्गुन महिन्यात जो येणारा खाटूश्याम मेळा आहे, त्या मेळ्याच्या वेळेस या कुंडात स्नान करण्याचे अत्यंत महत्त्व आहे. व्हिडिओमध्ये श्यामकुंडाच्या आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांची गर्दी तुम्हाला दिसतच असेल. अनेक भाविक भक्त या श्यामकुंडात आंघोळ करण्याकरिता आलेले आहेत. आम्ही सगळ्यांनी इथे हातपाय धुतले आणि अंगावर या श्यामकुंडाचे तीर्थ शिंपडले. श्यामकुंडाला मनोभावे नमस्कार करून आम्ही बाहेर पडलो. या श्यामकुंडाला खाटू का तीर्थ जलाशय किंवा बर्बरिक कुंड असेही म्हणतात. या कुंडाला तीर्थाचे स्थान मानले जाते आणि यात स्नान केल्याशिवाय खाटू श्यामजींची यात्रा अपूर्ण मानली जाते. संपूर्ण दर्शनानंतर आम्ही गरमागरम चहाचा आस्वाद घेतला. सात वाजता आम्ही मंदिरातून दर्शन करून हॉटेलमध्ये आलो. आमचे पाऊण तासात दर्शन पूर्ण झाले. त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुढचे प्रवासाचे टार्गेट आपले जयपूर आहे, तर आपण सगळे मंडळी जयपूरला जाणार आहोत. खाटूश्यामवरून निघतानाच आम्हाला रस्त्यात असे दगडाचे खलबत्ते, पाटे आणि अजून काही चिनी मातीचे भांडे भेटले. तर आमचे मन आम्ही रोखू शकलो नाही. त्याचे भाव पाहण्यासाठी आम्ही खाली उतरलो. तर इथे आम्ही खलबत्त्याची खरेदी केली. शंभर रुपयामध्ये त्यांनी आम्हाला दगडांचा खलबत्ता दिला. आम्ही जयपूरला पोचलो. जयपूरला पोचल्यानंतर तिथला एक गाईड केला.
के दिन आज के दिन इस मंदिर के अंदर अठारह नवंबर सन सत्रह सौ बीस में कब बसाया था? अठारह नवंबर सन सत्रह सौ बीस में। और जयपुर कब बसाया था? अठारह नवंबर सन सत्रह सौ सत्ताईस में। गणपति बाप्पा को पूरी दुनिया में शुभ माना जाता है। गणपति बाप्पा अच्छे होते, इसलिए सबसे पहले मंदिर बनवाया था राजा ने। मैं आपकी एक फोटो निकाल देता हूँ, आप पूरी फैमिली के साथ में वहाँ खड़े हो जाइए। जिसका फोन क्वालिटी का अच्छा है उसके फोन से फोटो निकाल दो। जंगल में से जाना पड़ेगा, फिर पंद्रह सौ बहत्तर सीढ़ियाँ चढ़नी पड़ेगी। और खुलता भी आज के दिन बुधवार वाले दिन ही है।
पैदल है.
हाँ.
चलो बैठो फटाफट.
ही जी मंदिराची माहिती या गाईडने दिली ते श्री गड गणेशजी टेम्पल ब्रह्मपुरी टेकडीवर आहे. या मंदिराला पायऱ्या भरपूर आहेत. ह्या पायऱ्या चढून वर जावे लागते आणि तेथून जयपूर शहराचे सुंदर असे दृश्य दिसते. एवढ्या पायऱ्या वर चढून जाणे म्हणजेच गणपती बाप्पांच्या दर्शनाला खूप वेळ लागणार होता. त्यामुळे आम्ही रस्त्यावरूनच गणपती बाप्पांचे दर्शन केले. नंतर त्या गाईडने आम्हाला या हॉटेलमध्ये जेवण्यासाठी आणले. इथे आम्ही दाल बाटीची थाली घेतली होती. दीडशे रुपये रेटने एक थाली होती. तर थालीमध्ये बाटी, राजस्थानी डाळ, चुरमा आणि लसूण चटणी, पापड आणि सलाद असे सर्व साहित्य होते. या मंडळी जयपूर राजस्थानी थाळीचा आनंद घ्यायला अप्रतिम चवीचे जेवण होते. दोन बाट्यामध्येच भरपेट जेवण झाले. या जयपूरच्या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केले. त्यानंतर चित्तोडगडला आपण जशी बांधणीच्या साड्या वगैरे म्हणजे भील जे लोक असतात त्यांनी जशी वस्त्रे केलेली आहे त्याच प्रकारचे दुकान आम्हाला इथे या गाईडने दाखवले. तिथे फोन नेण्यास बंदी असल्यामुळे मी आतल्या गोष्टी तुम्हाला दाखवू शकले नाही. त्यानंतर आम्ही मौज महलमध्ये इथे आलो. इथेही आम्ही आतले सर्व गोष्टी पाहून घेतल्या. पण आम्हाला जे लोकल मार्केट असते की जिथे प्रत्येक गोष्टीचा भाव होते तिथे या गाईडने आम्हाला नेले नाही. याच गोष्टीत आमचा भरपूर टाईमपास झाला. त्यानंतर आम्हाला या गाईडने जलमहल पाहण्यासाठी आणले. ही मानसागर झील आहे. जलमहल अद्भुत ऐतिहासिक ठिकाण आहे. हा महल मानसागर सरोवराच्या मध्यभागी आहे, ज्यामुळे ते अतिशय नयनरम्य दृश्य निर्माण करते. या पाच मजली इमारतीपैकी चार मजले नेहमी पाण्याखाली असतात आणि केवळ एकच मजला पाण्यावर तरंगताना दिसतो, असे आम्हाला इथे सांगण्यात आले होते. जलमहलमध्ये जाण्याचा मार्ग पर्यटकांसाठी खुला नव्हता, त्यामुळे सरोवराच्या काठावरूनच या जलमहलाचा आनंद घेतला. मुलांनी उंटावर बसण्याचा आनंद घेतला. मस्त उंटावर बसून जयपूरच्या रस्त्याची सैर केली. जयपूरमध्ये आम्हाला कमी वेळात भरपूर फिरायचे होते. टाईम कमी असल्यामुळे आम्ही फिरू शकलो नाही. त्यानंतर आम्ही राजस्थानी ड्रेसवर आमचे फॅमिली फोटो घेतले. त्यातला एक फोटो तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जयपूरवरून पाच किलोमीटर अंतरावर जो आमेरचा किल्ला आहे तो आम्हाला पाहायचा होता, पण काही कारणास्तव तिथेही इव्हेंट होता आणि त्याचे तिकीट आम्हाला मिळाले नाही. त्यामुळेही आमचे मन खूप नाराज झाले. म्हणजे जयपूरचा टूर हा आमचा थोडा नाराजीतच गेला. आम्ही जो गाईड केला त्यांनी वेगवेगळी दुकानेच आम्हाला दाखवली, ऐतिहासिक ठिकाणे कमी दाखवली, त्यामुळे आमचा जरा टाईमपास झाला.
जसे हवा महल आणि अनेक ऐतिहासिक ठिकाणे राहून गेले. एवढे दर्शन आम्ही जयपूरचे केले. त्यानंतर पुढचा प्रवास आपला उदयपूर आहे. उदयपूर प्रवास पुढच्या भागात पाहू. धन्यवाद.